शब्दाला जागणारा आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रकांत जोंग. आमदार यड्रावकरांनी शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये 1903 कोटी रुपयांची विकास कामे निधी आणून शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी चेहरा बघून कधी काम केले नाहीत, ते शब्दाला जागणारे आमदार आहेत, असं मत कुरुंदवाड येथे चंद्रकांत जोंग यांनी व्यक्त केले.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरीव कामं केली आहेत. आमदार यड्रावकर यांनी शत्रूलाही आपलेसे केलं. तो कोणत्या गटाचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे हे न मानता सर्वांचीच त्यांनी कामं केली आहेत. त्याचमुळे ते जनमानसांमध्ये लोकप्रिय आमदार आहेत. याचमुळे आपण काम करणाऱ्या आमदारांच्या पाठीमागे राहून त्यांना निवडून द्यावे असं आवाहन चंद्रकांत जोंग यांनी केलं आहे.
शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरच आमदार राहावे असे तुम्हाला का वाटतंय?
2024 ते 2029 या पंचवार्षिक विधानसभेच्या निवडणुकीसाठी आमचे नेते डॉक्टर राजेंद्र यड्राव पाटील हे शिट्टी या चिन्हावर उभे आहेत. तर मी माझं मत सांगतो की आमदार यड्रावकरच का पाहिजेत, कारण की गेल्या 25-30 वर्षापासून मी बघतोय. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी कॉलेज इलेक्शन लढवत होतो, सक्रिय आहे मी. परंतु या गेल्या 5 वर्षामध्ये 2019ला ते आमदार झाले. त्याच्यानंतर त्यांची विधानसभेमध्ये आरोग्य राज्यमंत्रीपदी निवड झाली. त्या पिरियडमध्ये 2 वर्षे त्यांची तशी आमदारकीत गेली. त्याच्यानंतर कोरोना महामारीचा जो प्रचंड प्रलयंकरी रोग आला त्याच्यामध्ये त्यांनी चांगलं काम केलं. आता एक तुम्ही प्रश्न विचारला मला की बाबा तेच का पाहिजेत, तर ही जी जनता आहे ती धनशक्ती आणि जनशक्तीने ही जी निवडणूक आहे ह्या शिरोळ तालुक्यातील जनतेने स्वतः हातात घेतलेली आहे. कुरुंदवाडमध्ये बोलायचं झालं तर या कुरुंदवाडमध्ये 12 बलुतेदार आहेत, व्यापारी आहेत, उद्योगधंदेवाले आहेत, कारखानदार आहेत, यंत्रमाग कामगार आहेत, यंत्रमाग मालक आहेत, शेतकरी आहेत. यांना आवर्जून ही शिरोळ तालुक्यातील जनता किंवा कुरुंदवाडमधील जे मतदार बंधू भगिनी आहेत ही स्वतः त्यांनी ही निवडणूक स्वतः हातात घेतलेली आहे. त्यांना माहीत आहे की मतदान कुणाला करायचं, काय करायचं, आमचं काम कोण केलं. या कुरुंदवाडसाठी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी किती कोटीचा निधी दिला हे प्रत्येकाला माहीत आहे. त्यांनी एक पुस्तके काढल्या, प्रत्येकाच्या घराघरात आहे. ज्यांनी काम केलं नाही म्हणत असतील त्यांनी ते एक तासभर लागल की ते फोटो सेशन किंवा त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचं डिटेल आकडेवारी किती कोटीत कुठल्या गावात वाडी वस्त्यावर हे काम केलं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. असा आमदार माझ्या तर मते परत होणार नाही. ह्याच्या पाठीमागे आमदार झाले त्यांनी बी काम केलं आहे, परंतु ही जी आत्ताची जी ही ह्या 2.5 वर्षामधली कामं आहेत ही प्रचंड आहे. हा आमदार फक्त जनतेसाठी फक्त आमदार म्हणून काम करणार आहे. आपण सर्वांनी त्यांना येणाऱ्या 20 तारखेला शिट्टी या 5 नंबरच्या चिन्हावर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांना विजयी करावं. तसं म्हटलं तर त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा काम केलं आहे, कारण का ते विद्यमान कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. माझा आणि त्यांचा या कामानिमित्त संपर्क येतो. त्यांनी कुठलीही संस्था विरोधात असू देल, त्यांची असू देल, त्यांनी कधीही धोरण असं नाही. आणि शब्दाला जागणारा एकमेव नेता माझ्या बघण्यात राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत. त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे. शत्रूला त्यांनी आपलं कसं करून घेतील हे त्यांनी जाणतात. ते माझ्या विरोधात आहे म्हणून त्यांनी काम करायचं नाकारत नाही. कोण बी येऊ देल, त्यांची एक नीती आहे की जनतेसाठी मी आहे आणि जनतेसाठी शेवटपर्यंत लढत राहणार, ही त्यांची ख्याती आहे. त्याच्यामुळे ते जनमानसात लोकप्रिय आमदार म्हणून आहेत, पुढेही राहणार. आणि या येणाऱ्या 20 तारखेला आपण शिरोळ तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना, माता भगिनींना माझी एक विनंती आहे की आपण सर्वांना त्यांना प्रचंड बहुमतानं कुरुंदवाडमध्ये तर आहेच, परंतु शिरोळ तालुक्यातील जी जनता आहे, सुज्ञ नागरिक आहेत, मतदार आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, यांना सगळं माहीत आहे आपल्यासाठी कोण काम करतोय. ही निवडणूक ही प्रतिष्ठेची मी म्हणणार नाही, कारण का केवळ विरोधाला विरोध म्हणून विरोध करायचा नसतो. जो चांगला काम करणार आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये यशवंतराव चव्हाणपासून देवेंद्र फडणवीसपर्यंत जे सांगोल्याचे आमदार होते आमच्या धनगर समाजाचे, ते 11 वेळा म्हणजे 55 वर्षे विधानसभेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केले. असं आपण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहूया, ही माझी एक कळकळीची विनंती आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करावं, ही माझी एक कळकळीची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.